Good morning, friends. My name is Swara Lakshmi Narayan Dhokpande from second A. आज मैं आपको एक कविता सुनाने वाली हूँ. उस कविता का नाम है विझलो आज जरी मी. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे. जळेल झोपडी अशी, आग ती ज्वलंत नाही, आग ती ज्वलंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर. डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी मी वाट चालतो. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी मी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडथळे पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, हा माझा अंत नाही, हा माझा अंत नाही. धन्यवाद.